मित्रांनो नमस्कार. असं म्हणतात की 10 दोषी सुटले तरी चालतील, पण एकाही निर्दोषाला शिक्षा होता कामा नये. किंवा दुसऱ्या अर्थी असं म्हणा की न्याय जर तुम्हाला उशिरा मिळाला तर तुमच्यावर झालेला तो अन्याय असेल, असं न्यायपालिकेतच म्हणतात. आणि आज कदाचित Uddhav Thackeray यांना त्याचा अनुभव आलेला असेल. नमस्कार, मी अमित जोशी Vrutt Dinank Digital च्या माध्यमातून आज पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो आहे. आजचा दिवस फार महत्वाचा आहे. असं तर अनेक दिवस आले, महत्वाचे होत गेले, परत मागे गेले, परत पुढे आले, पण तरी देखील कसं असतं की आपण असं म्हणतो की नाही काहीतरी होईल, काहीतरी होईल, पण होताना तसं काही दिसत नाही आणि मग तिथे पडते तारीख पे तारीख. तुम्ही ओळखलं असणार की आजचा विषय कशावर आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष कोणाचा यावर युक्तिवाद सुरू होणार आहे. वास्तविक तसं पाहायला गेलं तर 3 वर्षापूर्वी हे प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं, Eknath Shinde वेगळे झाले, त्यानंतर 16 आमदार अपात्र प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं, त्यापाठोपाठ निवडणूक आयोगाने धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेना देऊन टाकला, का तर त्यांचे आमदार जास्ती, आणि त्यामुळे हे प्रकरण पुन्हा सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने त्यावेळी म्हणजे चंद्रचूड साहेब हे मुख्य न्यायमूर्ती होते, त्यांनी राज्यपालांवर टीका केली, त्यांनी विधानसभा अध्यक्षांवर टीका केली, त्यांनी शिवसेनेच्या प्रतोदांवर टीका केली आणि असंही सांगितलं की जर Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नसता तर आम्ही काहीतरी निर्णय घेतला असता. पण एकंदरीत जर स्थिती बघितली तर त्यावेळी पारडं कोणाचं जड होतं तर ते उद्धव ठाकरेंचं होतं. पण लोकांमध्ये कसा रोष आहे म्हणा किंवा लोकांमध्ये अशी एक चर्चा, आता ती निष्फळ होऊ शकते किंवा खरी असेल, पण अशी चर्चा आहे की न्यायपालिका काहीतरी केंद्र सरकारच्या बाजूने झुकलेली दिसते प्रत्येक वेळी. आता वेळ अशी आली आहे की केंद्र सरकारच्या आम्ही अधिपत्याखाली नाहीत, आमचं एक स्वतंत्र यंत्रणा आहे सुप्रीम कोर्ट, न्यायपालिका ही स्वातंत्र्य आहे निर्णय द्यायला, हे दाखवून द्यायची वेळ आली आता चीफ जस्टिस सूर्यकांत यांच्यावर. 3 चीफ जस्टिस बदलले, 3 वर्ष झाली, मात्र धनुष्यबाण चिन्ह कोणाचं, शिवसेना कोणाची याचा निर्णय अद्याप लागलेला नाही. दरवेळी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. पूर्वी ऑगस्ट 2025 होती, मग तेव्हा एक प्रकरण राज्यपालांच्या किती मर्यादा आहेत, त्यांना किती अधिकार आहे ते प्रकरण आलं, त्यामुळे हे प्रकरण पुन्हा एकदा ऑक्टोबरमध्ये आलं. ऑक्टोबरमध्ये जेव्हा सुनावणीसाठी हे प्रकरण आलं तेव्हा जे सूर्यकांत आहेत चीफ जस्टिस, त्यांनी असं सांगितलं की नाही, आता आपण जानेवारी 21ला युक्तिवाद सुरू करू. प्रत्येक पक्षाला म्हणजे शिंदे गटाकडनं जे वकील असतील त्यांना 2-3 तास देऊ, ठाकरे गटाचे जे वकील आहेत त्यांना 2-3 तास देऊ, त्यांचे युक्तिवाद ऐकून घेऊ आणि त्यानंतर निर्णय देऊ. त्यामुळे खरंच आता असं वाटायला लागलं की निर्णय येणार का?
खरंच निर्णय येणार की फक्त पुन्हा एकदा तारीख पे तारीख होणार? तसं पाहायला गेलं तर Uddhav Thackeray यांनी सोडून दिलंय की नाही, आपल्याला नको, मशाल आहे तर मशाल आहे, आपलं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आहे का नाव आहे. पण शेवटी कसं असतं की न्याय आहे, कोणाला तरी न्याय द्यायचा आहे, कोणाला तरी दणका द्यायचा आहे, कोणाला तरी झटका द्यायचा आहे आणि कोणाला तरी दिलासा द्यायचा आहे. आता सुप्रीम कोर्ट दिलासा कोणाला देणार? म्हणजे उद्धव ठाकरेंना देणार, शिंदेना देणार? झटका कोणाला देणार? उद्धव ठाकरेंना देणार, शिंदेना देणार? याचा निकाल लागणं फार गरजेचं आहे. हा जो प्रश्न आहे की 16 अपात्र आमदार म्हणा किंवा पक्ष कोणाचा असतो, फक्त आमदार खासदार गेले की तो पक्ष त्याचा असतो का, यावर बरंच काही अवलंबून संपूर्ण देशाचं आहे. कारण आर्टिकल 10 हे फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही. उद्या जर याच्या असाच निर्णय जर सुप्रीम कोर्टाने दिला तर त्याचे पडसाद हे देशभरातील जितकी राज्य आहेत, छोटी मोठी पक्ष आहेत, त्या पक्षांवर पडू शकतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने आज निकाल दिलाच पाहिजे. आता तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, जेव्हा एखादी गरज नसते त्या गोष्टी सुनावणीसाठी लागलीच येतात. पण ही जी गोष्ट आहे ती संपूर्ण देशाशी जुडलेली आहे, राजकीय पक्षांशी जुडलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सूर्यकांत आणि त्यांच्या खंडपीठाने आता फक्त ऐकून घ्यायचं आहे, 2 तास ह्यांचा ऐका, 2 तास त्यांचा ऐका आणि त्यानंतर तुम्हाला निकाल हा द्यावाच लागेल. तर पुढच्या आठवड्याभरात सगळे युक्तिवाद ऐकून जर सुप्रीम कोर्टाने निकाल दिला तर असं समजायचं की खरंच सुप्रीम कोर्टाने कोणाला तरी झटका दिलाय आणि कोणाला तरी दिलासा दिलाय. मात्र पुन्हा जर तारीख पे तारीखचा खेळ चालू झाला की नाही आता फेब्रुवारी, मग मार्च, मग एप्रिल, तर असं समजा की सुप्रीम कोर्टाला याच्यामध्ये फारसा इंटरेस्ट नाही आणि फक्त तारीख पे तारीखचा खेळ हा सुप्रीम कोर्टात सुरू आहे. त्यामुळे आपण आज दुपारी बघूया की नेमकं काय होतं. खरंच युक्तिवादाला सुरुवात होते, प्रत्येकाचे वकील युक्तिवाद करतात, ठाकरे गटाचे असू दे, शिंदेचे असू दे, ते युक्तिवाद करतात की पुन्हा एकदा खंडपीठ सांगतं की नाही बाबा, तारीख पे तारीख. पाहणं फार उत्सुकतेचं ठरणार. मी अमित जोशी आपली रजा घेतो आणि रविवारी पुन्हा भेटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.